अडकोनेव नांदेड C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सध्या सर्वत्र पावसाळा असल्याने थंडीचे वातावरण असून सर्वत्र हिरवीगार वनराई खुललेली असल्याने वातावरण सुंदर दिसत आहे. परंतु मित्र हो, आपण हे विसरलात, मागील मे महिन्यामध्ये नांदेड शहराचे वातावरण अतिशय उष्ण झाल्याने नांदेड शहराचे नाव जगाच्या नकाशावर आले होते. त्यामुळे आणखी पुढच्या वर्षी देखील येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये उष्णता वाढू नये याकरिता झाडे लावण्याची नितांत गरज आहे. सर्वांनी जर आपला वाढदिवस, लग्न समारंभ किंवा महिलांनी पंचमी, वटपौर्णिमा किंवा इतर सणासुदीच्या आनंदी वातावरणास आणखी आनंदी करण्यासाठी जर प्रत्येकाने एक झाड लावले तर तापमानात घट होऊन जी आता दिसत आहे त्या हिरवळीचा नजारा आणखी सुंदर नक्कीच दिसेल आणि पुढे येणाऱ्या पिढीला देखील याचा निरोगी राहण्यासाठी नक्कीच फायदा होईल व सर्व ऋतू संतुलित राहण्यास मदत होईल. याच अनुषंगाने नांदेड महानगरपालिकेने देखील एक पाऊल पुढे करून यावर्षी हजारो झाडे लावून नांदेड शहरासह नांदेड जिल्हा हरित करण्याचा प्रयत्न अतिशय उत्कृष्टपणे करत आहेत. तर महानगरपालिकेबरोबर पंचवीस ते तीस संस्था अतिशय जोमाने वृक्ष लागवडीच्या कामाला लागले आहेत. तर उल्लेखनीय काम करणारे वृक्षमित्र फाउंडेशन हे देखील मागील बऱ्याच वर्षापासून नांदेड शहरात विविध ठिकाणी हजारो वृक्ष लावून हरित नांदेड करण्याचा प्रयत्न अतिशय जोमाने करत आहे. तर बऱ्याच ठिकाणी वृक्षमित्र फाउंडेशनच्या वतीने वृक्षांचे जंगल करण्यात आले आहे. वृक्षमित्र फाउंडेशनच्या वतीने यावर्षी बऱ्याच कॉलनींमध्ये कॉलनीच्या नागरिकांच्या सहकार्याने वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. तर पुढच्या वर्षी यावर्षी लावलेल्या झाडांचा वाढदिवस देखील करण्यात येणार आहे. त्यामध्ये वृक्षमित्र संतोष मुगटकर सह प्रीतम भराडिया, शैलेंद्र क्षीरसागर, नरेश यन्नावार, सुधाकर चेरुकुला, गणेश साखरे, कैलास अमिलकंटवार, प्रल्हाद घोरबांड, मोहनराव पाटील घोगरे, पी डी झडते, प्रदीप मोरलवार, लक्ष्मीकांत कोल्हेकर, प्रताप खरात, लक्ष्मण गजेवार, सतीश कुलकर्णी, रमेश वंजे, दीपा गिरी, अलका मुखेडकर सह अनेक वृक्षमित्र यामध्ये दिवसेंदिवस जुडत आहेत. तर कोरोना काळापासून ऑक्सिजनचे महत्त्व जवळपास सर्वांनाच कळले आहे. त्यामुळे ऑक्सिजन विकत घेण्यापेक्षा आपण सर्वांनी एक झाड लावले तर ऑक्सिजन विकत न घेता आपल्याला सुंदर व संतुलित हवा घेऊन येणाऱ्या कोरोना सारख्या अनेक आजारांना दूर ठेवता येईल व सर्वांना बाराही महिने थंड वातावरणात राहण्याचा आनंद देखील घेता येईल. तर आपल्या भागात देखील मोकळ्या जागेत झाडे लावायचे असतील तर महानगरपालिका, गुरुद्वारा व वृक्षमित्र फाउंडेशन यांच्याशी आपण संपर्क साधून आपण आपल्या परिसरामध्ये झाडे लावू शकतो. झाडे लावण्यासाठी खड्डे करून लागणारे संपूर्ण वृक्ष हे उपलब्ध करून दिले जातील. फक्त वृक्षांचे संरक्षण व संगोपनाची जबाबदारी आपण घ्यायची आहे. वृक्षमित्र संतोष मुगटकर यांनी एका वृक्ष लागवडीच्या कार्यक्रमात दिलेला संदेश.
तुम्हाला माहित असेल, संत ज्ञानेश्वर असं म्हणतात, जो खांडावया घाव घाली, जो खांडावया घाव घाली का लावणी जयानी केली, दोघा एकच सावली वृक्ष दे जैसा. म्हणजे खांडणी करणाऱ्याला, मारणाऱ्याला आणि लावणाऱ्याला सुद्धा सावली देण्याचंच काम हा वृक्ष करतो. आणि या वृक्षाची सेवा करण्याचं काम गेल्या पाच सहा वर्षापासून आम्ही करत आहोत. महानगरपालिका आमच्या सोबत आहे. यावर्षी या कार्यक्रमाचं स्वरूप थोडंसं बदललेलं आहे. पाच जून दोन हजार चोवीस पासून या कार्यक्रमाला एक मोठं अभियानाचं स्वरूप देण्यात आलेलं आहे. नांदेड शहराला हरित करण्यासाठी सर्वजण एकवटले आहेत. आम्ही एकटे नाही आहोत. आमच्यासोबत नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका आहे, आमच्यासोबत गुरुद्वारा लंगर साहिब आहे, आमच्यासोबत पंचवीस सामाजिक संस्था आहेत. आज रोटरी क्लबचे सचिव आहेत अमोल गेकर साहेब. जे ज्या संस्था ह्या याच्यामध्ये सहभागी झाल्या आहेत त्या सर्वांनी मिळून हे अभियान चालू केलेलं आहे. शहरामध्ये पंचवीस हजार झाडं लागणार आहेत, फक्त लागणार नाही आहेत, पंचवीस हजार झाडं, वृक्ष लागवड व त्याचे संगोपन. बरं, हे आम्ही का करत आहोत हे तुम्हाला कळायला पाहिजे. आपण बघितलं असेल नांदेड शहराचं या वर्षीचं तापमान तुम्हाला सर्वांना आठवत असेल तर एक दिवस आपण बातमी वाचली असेल पेपरमध्ये, नांदेड शहर हे आपल्या भारतामध्ये सर्वात एक नंबरवर होतं. ही आपल्याला साठी चांगली गोष्ट नाही, लज्जास्पद गोष्ट आहे. ह्याच मुद्द्याला पकडून आयुक्त साहेबांनी असं ठरवलं की शहराचं जोपर्यंत हरित क्षेत्र वाढणार नाही, जोपर्यंत शहरामध्ये झाडं लागणार नाहीत, जोपर्यंत ग्रीन स्पेस वाढणार नाही, तोपर्यंत हे टेम्परेचर आटोक्यात येणार नाही. टेम्परेचर या तापमानाला आटोक्यात आणायचं असेल तुम्हाला तर या झाडाचीच मदत घ्यावी लागणार आहे. झाड ही अशी एक चमत्कारिक गोष्ट आहे या निसर्गामध्ये, ज्याच्यामुळे कोणाच्या घराच्या आजूबाजूला चार झाडं असतील तर तुम्हाला लक्षात आलं असेल की इतरांपेक्षा पाच ते चार डिग्री तुमच्याकडे टेम्परेचर कमी असेल. म्हणजे अशा पद्धतीने हे झाडं लागवडण्याचं जे अभियान या शहरामध्ये सुरू झालेलं आहे, आपण गेल्या पाच जून पासून अत्यंत तळमळीनं सर्वजण काम करतायत. ह्या झोन जे अधिकारी आलेले आहेत त्यांच्याकडे अत्यंत नियोजनपूर्वक साहेबांनी नियोजन लावलेलं आहे. प्रत्येक झोनमध्ये सहा माणसं खड्डे करायला आहेत. आपल्याकडे एक जेसीबी चालू आहे, एक ट्रॅक्टर आहे जे फोडायसाठी जिथं जिथं सिमेंटचं कॉन्क्रीट आहे ते सुद्धा फोडणं चालू आहे. कारण जोपर्यंत हे झाडं लावून जगवायचं एक ध्येय साहेबांनी जे घेतलेलं आहे आयुक्त साहेबांनी, त्याच्यासाठी सर्वजण झटणं अत्यंत आवश्यक आहे. आपण सर्वजण इथं उपस्थित आहात. आपल्या भागामध्ये जर कुठं जागा असेल, कुठं असेल तर नक्कीच तुम्ही आम्हाला सांगा. झाडं आपण सगळेजण भेट देऊन लागवड करत आहोत. आपण त्याच्यात फक्त लोकांना आम्ही ट्रीगार्ड मारतो. एकदा या संस्थेच्या लोकांनी आपल्यासाठी आता साठ ट्रीगार्ड दिलेले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे.
साठ ट्रीगार्ड लोकसहभागातून यांनी दिलेले आहेत. ते साठ ट्रीगार्ड सुद्धा आज इथे लागणार आहेत. साठ झाड, एकसष्ट झाडं आणि एकसष्ट ट्रीगार्ड सहित ही नगरी सजणार आहे. आणि पुढच्या वर्षी आत्ताच आपल्याला दयानंद गायकवाडजींनी सांगितलं त्याप्रमाणे या झाडांचा वाढदिवस करण्यासाठी याच संख्येने किंवा याच्यापेक्षा जास्त आपण सर्वजण इथं येणार आहात. सर्वांना आत्ताच निमंत्रण आहे पुढच्या वर्षीचं. आणि त्या अजून आपण झाडं लावणार आहोत त्यावेळेस या झाडांचे लावलेल्या वाढदिवस करण्यात येणार आहेत. आणि ते वाढदिवस आपण कोणाच्या बळावर करणार आहोत? ह्याच लोकांच्या. आणि ते आम्हाला अशी इच्छा आहे की हे झाडं जगवण्यासाठी ज्या लोकांनी माझ्याकडे यादी दिलेली आहे बघा, ह्या लोकांनी याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे, याचं त्यांनी संगोपनाची जबाबदारी घेतलेली आहे. त्या सर्व महिला भगिनींचं सुद्धा एकदा टाळ्यांनी स्वागत करावं. भारत माता की वंदे वंदे. झाडे लावा, झाडे लावा. एक व्यक्ती, एक व्यक्ती, आपले शहर, आपले शहर, आपला देश, आपली कॉलनी. धन्यवाद. आता सर्वांनी हात पुढे करायचा आहे. एक सुजान नागरिक शपथ घेतो की मी या भारत मातेला, या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन. या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेऊन मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही. जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित आणि प्रदूषणमुक्त करण्यासाठी प्रयत्न करेन. जय हिंद. भारत माता की वंदे. आपलं शहर नांदेड शहर, आपली कॉलनी कनिष्क नगरी. धन्यवाद.
अडकोनेव नांदेड C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.